नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी आनंदाची वार्ता की आता 20 तारखेपासून संपूर्ण राज्यात वाढणार पावसाचा जोर. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता 20 तारखेपासून संपूर्ण राज्यात वाढणार पावसाचा जोर. पण 20 तारखेपासून राज्यात पावसाचा जोर का वाढणार आणि राज्यातील कोणत्या भागात, कोणत्या जिल्ह्यात, कोणत्या तालुक्यात, कोणत्या खेड्यात, कोणत्या शिवारात पडणार जोरदार पाऊस, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, हवामान खात्याची सर्वात मोठी अपडेट की आता 20 तारखेपासून संपूर्ण राज्यात वाढणार पावसाचा जोर. पण 20 तारखेपासून आता असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 20 तारखेपासून संपूर्ण राज्यात वाढणार पावसाचा जोर, या प्रश्नाचा आता घेऊया सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये आणि अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण होत आहे. या लो प्रेशरमुळे आपल्या महाराष्ट्राकडे ढगांचा ताफा वळणार आहे आणि पुन्हा एकदा राज्यामध्ये मान्सून सक्रिय होणार आहे. त्यामुळे 20 तारखेपासून संपूर्ण राज्यामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. सोबतच मित्रांनो, अल निनोची परिस्थिती जवळपास संपत आल्यामुळे आपल्याला 20 तारखेपासून कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि खानदेश या पाचही विभागामध्ये पावसाचा जोर वाढताना दिसणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्यासाठी आनंदाची वार्ता की आता 20 तारखेपासून संपूर्ण राज्यात वाढणार पावसाचा जोर.
आता याच्यामध्ये कसे सांगतो, याच्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यात तालुक्यात या ठिकाणी कमी अधिक प्रमाणात पाऊस पडणार. पण तुम्हाला सांगतो, ओल चांगली आली की पेरण्या करून घ्या, कारण पुन्हा पावसाचा खंड पडण्याची शक्यता दिसत नाही. तर मित्रांनो, ही होती हवामान खात्याची सर्वात मोठी अपडेट की आता 20 तारखेपासून संपूर्ण राज्यात वाढणार पावसाचा जोर. आपल्याकडे पावसाची परिस्थिती एकंदर काय आहे आपण कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेतकरी मित्रांना पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.